दिवसेंदिवस बलात्काराच्या घटना समोर येतात. बलात्कारी आहेत त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई करताना पाहायला भेटत नाही आणि कारवाई होते फक्त त्यांना काही दिवसाची कोठडी होते. परंतु काही आरोपी असे आहेत त्यांना खरोखरच ज्या व्यक्तीचा मृतदेह झाला, ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला, ज्याच्यावरती बलात्कार झाला, त्या तरुण असो महिला असो तिचा मृत्यू होतो, परंतु आरोपी हे मोकाट फिरताना आपल्याला पाहायला भेटतात. कुठेही या आरोपींवरती फाशीची शिक्षा अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारची शिक्षा केली जात नाही. आपण फक्त आंदोलनं करतो, मोर्चे काढतो, कॅन्डल मार्च करतो, तरीसुद्धा प्रशासन त्याची दखल कुठं घेत नाही किंवा अशा आरोपींना फाशीची शिक्षा का होत नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. तर अशाच वेळी मागच्या वेळी एक सुद्धा कल्याण शिलफाटा यामध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये 30 वर्षीय महिला होती, तिच्यावरती एका पुजारी आणि त्याच्या सगळ्या तिघा जणांनी बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या केली होती. हे प्रकरण जोपर्यंत विसावत नाही तोपर्यंत दुसरी घटना येते. तर असे आरोपी मोकाट फिरतात, अशा आरोपींवरती योग्य ती फाशी शिक्षा होत नाही. या कारणानेच येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत राहतात किंवा घडत आहेत. तर शासनाने किंवा न्यायालयाने अशा आरोपींवरती फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे बेपत्ता झालेली बेलापूरची मृत महिलेवर 3 साधूने कल्याण शिलफाटा येथील घोल गणपती मंदिराजवळ सामूहिक बलात्कार केला होता. शील उरण डायघर पोलिसांनी 30 वर्षीय तरुणीच्या मृत्यू प्रकरणी तिघांना अटक केल्यानंतर एका दिवसानंतर हा खुलासा केला. विशेष म्हणजे बेलापूर येथील akshata Mhatre 30 वर्षीय बेपत्ता महिलेच्या हत्येप्रकरणी तिघांना अटक केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी घोल गणपती मंदिरातील एका साधूसह तिघांना मयत महिलेवर सामूहिक बलात्कार केल्याचे शील डायघर पोलिसांनी उघड केलं होतं. 3 लोकांनी या महिलेवर बलात्कार केला, त्यानंतर या महिलेची निर्घृण हत्या करण्यात आली होती. तरीसुद्धा शासनाने अशा प्रकारच्या आरोपींना कुठं फाशीची शिक्षा सुद्धा देताना आपल्याला ऐकायला भेटत नाही. मंदिराचे मुख्य पुजारी उत्तर प्रदेशात दुसऱ्या मंदिराला भेट देण्यासाठी गेले होते आणि त्यांनी संतोष कुमार रामयज्ञ मिश्रा 45 यांना त्यांच्या अनुपस्थितीत मंदिर आणि गोट्याची देखभाल करण्यास सांगितले होते. मिश्रा या साधूने उत्तर प्रदेशात प्रतापगड येथील आणखी एका मंदिराची देखभाल केली आणि ते 5 जुलै रोजी मुंबईत आले. जेव्हा तो आला तेव्हा त्याच्यासोबत त्याच्या गावातील शेतकरी मित्र राजकुमार रामदेव पांडे 45 जो त्याच्यासोबत मंदिरात राहायला आले. तिसरा आरोपी श्यामसुंदर प्यारमचंद शर्मा 62 हा बाबा ॲटॉमिक रिसर्च सेंटर BRF मधील निवृत्त कर्मचारी असून तो मंदिरात नियमित भेट देत होता आणि त्यानेच दोघांशी मैत्री केली होती. महत्त्वाचं म्हणजे पती आणि सासूशी संवाद घातल्यानंतर मयत महिला 6 जुलै रोजी सकाळी 6 वाजता घरातून निघून गेली होती. ती विशेषतः तिच्या बेलापूर गावच्या मंदिरात जात होती. मात्र तिने त्या दिवशी कल्याण शिलफाटा येथील गोल मंदिरात जाणे पसंत केले. मंदिराच्या मैदानात विशेषतः आनंदमयी शांत आणि शांत वातावरण होतं. थोडा वेळ शांततेत घालण्याचा विचार करून तिने त्या दिवशी या मंदिरात येण्याचा पर्याय निवडला असावा असा अंदाज व्यक्त केला जातो. विशेष म्हणजे शील डायघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार मृताच्या वडिलांनी सांगितले की ती अधूनमधून तिच्या मैत्रिणीसोबत या मंदिरात जात असे, त्यामुळेच तिला त्या ठिकाणी ओळख झाली. मिश्रा आणि पांडे या दोघांनी पाहिले की तिने मंदिरात संपूर्ण दिवस बसून घालवला, जे मिश्रा आणि पांडे दोघांच्या लक्षात आले. त्यानंतर त्याने शर्माला फोन केला आणि तिच्यासाठी चहा बनवला सांगितलं. नंतर तिघांनी तिच्यावर अमानुषपणे बलात्कार केला आणि बेशुद्ध पडल्यानंतर तिला जखमी अवस्थेत सोडून दिले. त्यानंतर जेव्हा ती शुद्धीवर आली आणि काय घडलं हे लक्षात आल्यावर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपीने तिच्या डोक्यावर वार करून आणि गळा दाबून तिची हत्या केली. CCTV फुटेजमध्ये असे दिसून आले आहे की 6 जुलै रोजी मृत महिला सकाळी 10:30च्या सुमारास मंदिरात गेली होती, परंतु त्याच दिवशी रात्री व्हिडिओ मिळाला नाही. 7 जुलै रोजी झालेल्या हत्येनंतर दिवसभर मृतदेह स्टोअर रूममध्ये ठेवण्यात आला होता आणि 8 जुलै रोजी डोंगराच्या दरीत तिची विल्हेवाट लावण्यात आली होती. मंदिरातील जवळच्या स्थानिकांनी 9 जुलै रोजी मृतदेह पाहिला आणि पोलिसांना सूचना दिली. मिश्रा आणि पांडे यांना मंदिरातून अटक करण्यात आली होती, तर शर्मा पळून गेला होता. त्यांना ट्रॉम्बेमधून पकडण्यात आले. मिश्रा या कारवाईचा सूत्रधार होता, तर आरोपी मिश्रा यांनी संध्याकाळी CCTV कॅमेऱ्याच्या केबल वायर तोडल्या होत्या. त्यानंतर CCTV footage काही उपलब्ध झाले नाही. विशेष म्हणजे तिचे आई वडील कोपरखैरणे येथे राहत होते, तर ती महिला तिचा पती, सासू आणि 3 वर्षाच्या मुलासह बेलापूर गावात राहत होती. घरगुती भांडणामुळे ती तिच्या आईच्या घरी अनेक वेळा गेली होती. त्यानंतर कौटुंबिक मध्यस्थीनंतर ती परत येत असल्याचा दावा पोलिसांनी केला. 6 जुलै रोजी तिने घरी परतण्याऐवजी शांतता मिळवण्याच्या नादात मंदिरात जाणे पसंत केले. तर पुढे येणाऱ्या काळात काय घटना घडली, त्यानंतर हे प्रकरण शांत झालं. न्यायालयामध्ये यांना कोठडी सुनावण्यात आली, परंतु फाशीची शिक्षा होताना कुठेही आपल्याला पाहायला भेटत नाही. तर ही घटना अशा घडत राहतात, परंतु आरोपींना कोणत्याही प्रकारची फाशीची शिक्षा होताना पाहायला भेटत नाही. तर फाशीची शिक्षा जोपर्यंत या अशा गुन्हेगारांना होत नाही तोपर्यंत यांना वचक बसणार नाही. विशेष म्हणजे परप्रांतातून येऊन हे लोक अशा प्रकारे जर महाराष्ट्रातल्या स्थानिक महिलांवरती जर अशा प्रकारचे बलात्कार करून त्यांची निर्घृण हत्या करत असतील तर यापेक्षा महाराष्ट्रामध्ये कोणतेही दुर्दैव असू शकत नाही. तर या बलात्कारांवरती, या आरोपींवरती जर अशा प्रकारचे जर फक्त कोठडी सुनावून त्यांना जर सोडण्यात येत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या आरोपींची संख्या वाढत जाईल, बलात्काराची संख्या वाढत जाईल. तर महाराष्ट्र शासनाने तसंच न्यायालयाने यावरती कठोर अशी शिक्षा कायदा आणून अशा प्रकारच्या शिक्षा, अशा प्रकारच्या गुन्हेगारांना फाशी शिक्षा होणं गरजेचं आहे. तर या आरोपींना लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी अशा प्रकारचा कोणता तरी कायदा कलम यावं हीच अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.